श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये, पितरांचा आशीर्वाद मिळेल. पितृपक्ष हा आपल्या भारतीय सनातन संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा काळ आहे. आपल्या जीवनात पितरांचे स्थान किती मोठे आहे हे आपल्या शास्त्रामध्ये वारंवार सांगितले आहे. पितर म्हणजे आपले पूर्वज, आपले कुलदैवत आणि वंशपरंपरा, ज्याच्यामुळे आपण या जगात आलो आहोत. त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या आत्म्यास शांती देण्यासाठी, तसेच त्यांचा आशीर्वाद आपले आयुष्य सुखी आणि समृद्ध करण्यासाठी पितृपक्षांचे महत्त्व अत्यंत मोठे आहे. श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारख्या विधीमधून आपण पितरांना आठवतो, त्यांना अन्न, पाणी, वस्त्र यांचे दान करतो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी अशी प्रार्थना करतो. या काळात केलेले पुण्य पितरांपर्यंत पोहोचते असे मानले जाते. ज्यांनी पितरांची सेवा केली नाही त्यांना जीवनात अनेक अडचणी येतात. घरामध्ये सतत वादविवाद, आजारपण, दारिद्र्य, प्रगती अडथळे असे परिणाम दिसून येतात. म्हणूनच पितृपक्ष काळजीपूर्वक आणि श्रद्धेने पाळणे गरजेचे आहे. पितृपक्षात काय करावे याचा विचार केला तर सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितरांच्या स्मरणाने दिवसाची सुरुवात करणे. सकाळी स्नान करून शुद्ध होऊन पितराचे स्मरण करावे. घरातील ज्येष्ठ सदस्यांनी किंवा पुरुषांनी तिळाचे तर्पण करणे, गंगाजलाने स्वच्छ पाण्याने पितरांना अर्घ्य अर्पण करणे हे अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. तिळाचे तर्पण केल्याने पितरांची तृप्ती होते, कारण तीळ हे पवित्र मानले गेले आहेत. शक्य असल्यास नदीकाठी, तळ्याकाठी किंवा विहिरीजवळ तर्पण करावे. जर ते शक्य नसेल तर घरी देखील तर्पण करता येते. पितरांना जल अर्पण करताना त्यांचा गोत्र, नाव आणि पितृभ्यो नमः असा मंत्रोच्चार करावा. यामुळे त्यांच्या आत्म्यापर्यंत ती श्रद्धा पोहोचते. या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. गरीब, गरजू, ब्राह्मण, साधू संत यांना अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, दक्षिणा देणे हे पितरांना अर्पण मानले जाते. कारण जेव्हा आपल्या दुसऱ्यांच्या पोटात घास पोचवतो तेव्हा पितरांची तृप्ती होते. म्हणून पितृपक्षात शक्य तितके अन्नदान करावे. शास्त्रानुसार अन्नदान हे सर्वोत्तम दान मानले गेले आहे. आपल्या घरात श्राद्ध जेवणाचे आयोजन करून ब्राह्मणांना जेवायला घालणे ही परंपरा आहे. ब्राह्मणांना जेवण घातल्याशिवाय श्राद्ध पूर्ण होत नाही असे मानले जाते. पितृपक्षात काय करावे यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घरात सात्विकता राखणे. या काळात घरात अपवित्रता नको. वादविवाद, अपशब्द, खोटे बोलणे, राग करणे, हिंसा करणे अशा गोष्टी टाळाव्यात. घरात शांतता, समाधान, पवित्रता राखल्यास पितरांना आनंद मिळतो. घरातील स्त्रियांनी या काळात सात्विक आचरण करावे. शक्य तितके साधे आणि सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान या गोष्टींचा त्याग करावा, कारण अशा अन्नाने पितरांची तृप्ती होत नाही, उलट नकारात्मक ऊर्जा वाढते. पितृपक्षात आपल्या घरातल्या देवघरात दिवा लावणे, धूपदिव्याने शुद्धीकरण करणे, पितरांच्या स्मृती जागवून त्यांच्या फोटोसमोर फुले, अक्षदा अर्पण करणे हे देखील आवश्यक आहे. ज्या घरी पितरांचे फोटो नाहीत तिथे फक्त त्यांच्या नावाचे स्मरण केले तरी ते पोहोचते. मुख्य उद्देश श्रद्धा हाच आहे.
श्राद्धाच्या दिवशी विशेषतः कुटुंबातील ज्येष्ठ पुरुषांनी पिंडदान करावे. पिंड म्हणजे उकडलेल्या तांदळाचे गोळे, त्यावर काळे तीळ, तूप, मध असे घालून पितरांना अर्पण केले जाते. हे पिंड पितरांच्या आत्म्यास अर्पण केलेले अन्न आहे. पिंडदान केल्याने पितरांना परलोकात ऊर्जा मिळते, त्यांची भूक शमत असते आणि ते समाधानी होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पितृपक्षात गाय, कुत्रा, कावळा, मुंगी, मासा, अग्नी अशा पंचमहाभूतांशी संबंधित जीवनांना अन्न अर्पण करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. कावळ्याला अन्न अर्पण करणे हे पितरांना अर्पण पोहोचवण्यामध्ये माध्यम मानले जाते, कारण कावळा हा यमदूत मानला गेला आहे. म्हणून पितृपक्षात कावळ्याला बोलवून अन्न ठेवावे आणि जेव्हा तो खातो तेव्हा ते पितरापर्यंत पोहोचले असे मानावे. आता पाहूया पितृपक्षात काय करू नये. सर्वप्रथम महत्त्वाचे म्हणजे या काळात नवी सुरुवात टाळावी. नवीन घर खरेदी करणे, नवीन वाहने घेणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, लग्न करणे अशा शुभ कार्यापासून दूर राहावे, कारण पितृपक्षात हा शोकाचा काळ मानला गेला आहे. या काळात आपण पितरांना आठवतो, त्यामुळे आनंद उत्सव मंगलकार्य करणे योग्य नाही. या काळात कुणाचा अपमान करणे, विशेषतः आई वडील, वृद्ध, साधुसंत यांचा अनादर करणे मोठे पाप आहे. कारण पितरांचा आशीर्वाद हवा असेल तर आपण सजीव पितरांचा म्हणजे आपल्या आई वडिलांचा सन्मान करणे गरजेचे आहे. त्यांचा अनादर केल्यास अन्य केलेले श्राद्ध तर्पण निष्फळ ठरते. पितृपक्षात मांसाहार, मद्यपान, जास्त झोप, वाईट संगत, अपशब्द, परस्त्रीगमन अशा त्यापासून दूर राहावे, कारण या काळात पितर आपल्याकडे पाहत असतात. आपण काय करतोय याचा त्यांना भास होतो. चुकीचे कृत्य केल्यास ते नाराज होतात. या काळात केस कापणे, दाढी करणे, नखे कापणे या गोष्टी काही ठिकाणी टाळायला सांगितल्या आहेत, कारण हा शोकाचा काळ असल्याने साधेपणा पाळणे आवश्यक आहे. नवीन कपडे खरेदी करण्याऐवजी साधे स्वच्छ कपडे वापरावेत. पितृपक्षात झाडांना, पाळीव प्राण्यांना त्रास देऊ नये, कारण निसर्गामध्ये पितरांचा अंश आहे असे मानले जाते. म्हणून सर्व सृष्टीप्रती दया ठेवावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळात मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवावे. लोभ, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार याचा त्याग करावा. जेव्हा आपण आपले मन स्वच्छ ठेवतो तेव्हा पितरांचा आशीर्वाद सहज मिळतो. पितृपक्षाचा हा काळ केवळ विधीपुरता मर्यादित नाही, तर हा काळ आपल्याला आपल्या मुळाशी जोडणार आहे. आपण कुठून आलो, आपले वंशपरंपरेचे मूळ काय आहे, आपल्याला या जगात आणण्यासाठी कित्येक पिढ्यांनी कष्ट घेतले, त्यांचे आभार मानायचा हा काळ आहे. म्हणून या दिवसात पितरांना स्मरण करताना त्यांच्या कार्याचा आदर करावा, त्यांच्याकडून मिळालेल्या संस्काराची आठवण ठेवावी आणि आपल्या पुढच्या पिढीला ते संस्कार द्यावेत. पितृपक्ष हा आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्याचा, दुर्भाग्य टाळण्याचा काळ आहे. योग्य श्रद्धेने, सात्विकतेने, दानधर्माने तर्पणाने पितरांची सेवा केली तर ते नेहमी प्रसन्न राहतात. त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती, संतती सुख, धनधान्य, आरोग्य, प्रगती सर्व काही प्राप्त होते. पितरांची कृपा मिळाली की देवाची कृपा आपोआप मिळते असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. म्हणूनच बंधूंनो आणि भगिनींनो, पितृपक्षात योग्य नियम पाळा, श्रद्धेने विधी करा, चूक भूल होऊ देऊ नका. पितरांना आठवा, त्यांना अन्नदान, जलदान, वस्त्रदान करून त्यांच्या आत्म्यास शांती द्या आणि पितरांचे आशीर्वाद घेऊन आपल्या आयुष्याला सुखसमृद्धी, शांती आणि प्रगतीचा मार्ग दाखवा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.